बेपत्ता असलेला कृष्णात मांडरेकर यांचा सांगाडा धामोड येथील नर्सरीत सापडला. राधानगरी तालुक्यातील काळंबवाडी येथे कृष्णात शिवाजी मांडरेकर वय वर्ष सेहेचाळीस हा युवक पंधरा ऑगस्ट रोजी घरातून निघून गेलेला होता. तुळशी धरण धामोड येथील नर्सरीमध्ये आज त्याचा मृतदेह सांगाडा आढळून आला आहे.
घटनास्थळावरून व राधानगरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुळशी धरण नर्सरीमध्ये दिगंबर दत्तात्रय तामकर हे गुरे चरण्यासाठी गेले होते. त्यांना तेथे सांगाडा आढळून आला. त्यांनी तात्काळ राधानगरी पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. राधानगरी पोलिसांनी केलेल्या तपासात तो सांगाडा कांबळवाडी येथील बेपत्ता कृष्णा शिवाजी मांडरेकर यांचा असल्याची माहिती दिली. नातेवाईकांनी कपड्यांवरून ओळख पटवली असून सापडलेला सांगाडा कृष्णात मांडरेकर यांचा असल्याची खात्री केली आहे व त्याचे शवविच्छेदन धामोड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी नरेश सिरसुलवार यांनी केली. या प्रकरणाचा अधिक तपास राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर, पोलीस कॉन्स्टेबल संदीप पाटील व अनंत दळवी हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.